हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक रेसिपी, मेथीची गरगटा भाजी, जे आपण डिलेवरीमध्ये पहिल्या बायका म्हणजे आपल्या आजी वगैरे आपल्यासाठी बनवत असतील कदाचित. तर माझ्या आजीने माझ्या डिलेवरीच्या टायमिंगला मला ही भाजी खूपदा खाऊ घातलेली आहे. सो म्हटलं आता ती रेसिपी मी तुमच्यासोबत पण शेअर करावी. तर एक वाटी मी फ्रेश मेथी घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेतली आणि कढईमध्ये थोडीशी मूग डाळ, एक हिरवी मिरची आणि मेथी छान शिजवून घेतली. ती शिजल्यानंतर तुम्हाला जितकी भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे, जितकी थिकनेस हवी त्यानुसार तुम्ही त्यामध्ये डाळीचं पीठ घालून ती छान फेटून घ्यायची. चमच्याच्या साहाय्यानेच मी ती छान फेटून घेत आहे. मुगाची डाळ पचायला हलकी असते, त्याच्यामुळे आपण तीच वापरणार आहोत. तुम्ही याऐवजी तुरीचीही वापरू शकता किंवा तुम्हाला घरी जर खायची असेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरू शकता. तर ते छान फेटून झाल्यानंतर मी इथे तडका देत आहे. जिरी आणि 2 हिरव्या मिरच्या, लसूण छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण ही मॅश केलेली भाजी, गरगटा केलेली भाजी त्यामध्ये घालून घेणार आहोत. ते छान ढवळून घ्यायचे आणि भाजीची थिकनेस जरा जास्त वाटते त्यामुळे मी थोडंसं त्यामध्ये पाणी ॲड केले. ही गरगटा भाजी तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. डिलिव्हरीमध्ये ही खूप फायदेशीर आहे खाण्यासाठी. त्यानंतर मी थोडंसं इथे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि 4 ते 5 मिनिटं छान शिजवून घेतलेली आहे. एक उकळी काढून घेतली. मेथीची भाजी मणक्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. माझी आजी म्हणायची की जर अशी मेथीची भाजी चुरून खाल्ली भाकरीसोबत तर दुधातही वाढ होते. मेथी म्हणजे फायदेशीर आहे, त्यामुळे ती मलाही नेहमी करून घालायची. तर तुमच्या इथे कोण बाळंतीण असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ही भाजी ट्राय करा किंवा एखाद्याला सजेस्ट करा की अशी भाजी बनवून खा म्हणून. Thank you for watching this video. Please subscribe and support my channel.